बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये महिना दिला जात होता. आता यामध्ये वाढ करण्यात येणार आहे आणि हाच महिना 2100 रुपये करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात आलेल्या निवडणुका आणि याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने घेतलेला महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातोय. यामध्ये आता वाढ करण्यात येणार आहे आणि ती 2100 रुपये करण्यात येणार आहे. आता ही वाढ केव्हापासून करण्यात येणार आहे, तुम्हाला येणारा जो हप्ता आहे तो केव्हा येणार आहे, याची A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खरंच सामान्य जनतेसाठी कल्याणकारी ठरली. सामान्य जनतेने मतदानरूपी दिलेला महायुतीला आशीर्वाद आणि यामुळेच महायुतीला मिळालेल्या अनपेक्षित असं यश, यामुळे लवकरच सरकार स्थापन करण्यासाठी त्यांना या ठिकाणी अनपेक्षित असं यश महायुती सरकारला सामान्य जनतेकडून मिळालं. आता या ठिकाणी सांगण्यात आलं होतं की ज्याही वेळेस आमचं सरकार येईल त्यावेळेस पहिलाच निर्णय कोणता घेण्यात येईल, तर महत्त्वपूर्ण असा निर्णय म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना मिळणारा 1500 रुपये महिना आम्ही 2100 रुपये केलो आणि झालंही तसंच. महायुती सरकारला अनपेक्षित असं यश आलं आहे. आता ज्याही वेळेस सरकार स्थापन होईल आम्ही पहिलाच कोणता निर्णय घेऊ, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले की या ठिकाणी महिलांना आता 1500ऐवजी 2100 रुपये महिना दिला जाईल. सरकार स्थापन झाल्यानंतर पहिला GR याचा येईल, तो GR सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. दुसरी महत्त्वपूर्ण माहिती म्हणजे महिलांच्या मनामध्ये प्रश्न आहे की येणारा हप्ता केव्हा आहे, तर येणारा हप्ता 26 ते 27 नोव्हेंबर नंतर येईल अशा प्रकारे प्राथमिक माहितीत सांगितल्या जाते. म्हणजेच काय, तर डिसेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावरती 26 ते 27 नोव्हेंबरपासून या ठिकाणी टाकण्यात येईल. आता तो किती येईल, तर तो 2100 रुपयेसुद्धा येऊ शकतो किंवा 1500सुद्धा येऊ शकतो. फक्त येणारा जो हप्ता आहे म्हणजेच बजेटनंतर म्हणजेच अर्थसंकल्पानंतर जो तुमचा येणारा हप्ता आहे तो 100% महिलांचा 2100 रुपये राहील. त्यासाठी निधीची तरतूदसुद्धा महाराष्ट्र सरकारमार्फत केली जाईल. अशी महत्त्वपूर्ण अशी माहिती होती. भेटूया असं नवीन माहितीसह. जय हिंद.